एकनाथ जावई यांना अटक केली जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी माझ्या मनामध्ये ते तुमच्या पोलिसांना पहिली हो गोष्ट अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही त्या ठिकाणी कुठलाही आदळ अपट नाही गोंधळ नाही डान्स नाही काहीही नाही का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असं पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी समोर बदनाम करण्याचं प्रयोजन काय या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात पकडलं जातं काही पकडलं तर दुसरा भाग असा याच्यामध्ये की की कि पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे विज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे तर अजिबातच नाही परंतु पर या ठिकाणी महिलांचे चेहरे दाखवले गेले पुरुषांचे चेहरे दाखवले आणि एक त्याच्या माध्यमातन याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा सर्व सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस मध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते वैद्यकीय क्षेत्रातले नावाजलेलं नाव आहे अशा स्वरूपामध्ये खोट त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखवलाय त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्स मध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामध्ये दिसत आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातनं त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या मध्ये तर सापडलेलं आहे आणि तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे मध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होत यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या ह्याच्यामध्ये होतं हिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होत खरं आहे की नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं कर्नान वारंवार प्रांजल ठेवलकरचं नाव घेणं एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडलं दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा पाहिला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल आपले आपल्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवा सा पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्सचा रिपोर्ट का नाही येत अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्ज चा रिपोर्ट येत नाही अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे एखाद्या वेळेस ड्रग्जच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनच नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्या टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोहोलचा ते या संदर्भामध्ये अहवाल हा येत नाही अल्कोहल दोघांनी घेतलं त्यात नाव येत आहे की पांजल खेवलकरांनी या राहिले मीडियाला खरं काय कुठं काय ते माहित नाही परंतु यामधून जे माझ्या जावयांनी मला सांगितलं की मी कधी आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आताही ड्रग घेतलेला नाही असं त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की माझ्या जाव्याने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांचे पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे विज्युअल्स आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर बोलती ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडीओन हॉटेलमध्ये गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्याकाळी रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या चे ज्या ठिकाणी व्हिडीओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे प्लेन जाऊन पोलीस आहे ते दिसत आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे एकंदरीत त्या प्रकार संशयास्पद या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स दिसतात लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा कारण तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात त्याची इतकी गौभाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसत आहे चित्र की इथे वारंवार वारंवार खळशींचे जावे खळसेंचे जावे अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला माझी येणार नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याची उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर पोलिसांनी जे केले फोटो काढले पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्र करीत सातच्या पलीकडे दुसरा आठवला होताच पोलिसच त्या जनतेसमोर ते मांडायचे याचा उद्देश तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं पण त्या मोबाईल मध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कोणी अधिकार दिला मी फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत कुठेतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस बावड्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोष्टीची सफल चौकशी झाली पाहिजे यासाठी केलं पाहिजे म्हणजे सफल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये काही येईल तर होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी आहे कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असतं मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे मुळात सातच जण बसलेले आहे बस तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाहीये कोणत्याही प्रकारचे लेझर बेझर सारखे लाईट नाहीये कोणत्याही प्रकारच्या दारूच्या फार मोठे भंडार नाही आहे ते शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे व पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते जे प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेहू पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुलाकरण खडसेंना बदनाम करण्यासाठी झालेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार सरकारचे बाहेर आणतोय रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले आहेत यांचं तोंड कसं तो बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी राहिलेलं आहे षड्यात आहे